त्यांच्या सापडल्या त्या नोंदीच्या आधारावर त्यांच्या गणघातील सर्व राज्यांतर्गत येणाऱ्या सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात आहे असा कायदा बनवण्यासाठी सरकारनं काल अध्यादेश काढलाय आदेशित केले की सगळ्या सोयऱ्यांना त्याच नोंदीच्या आधारावर नोंद असली तरीही प्रमाणपत्र घेता येईल त्यासाठी जो काल त्यांनी राजपत्रित अधिसूचना केल्या अध्यादेश तो काढलाय त्यामार्फत किमान पहिलं प्रमाणपत्र एक मेळेपर्यंत त्या कायद्याची तात्काळ लगेच अंमलबजावणी होण्यासाठी हे आंदोलन तोपर्यंत तो कायमस्वरूपी अंतर्वादीचं सुरू राहणार कारण आपण मराठा समाजाला सांगितलं होतं मराठा समाजाला आरक्षण पूर्ण परिपूर्ण मिळाल्याशिवाय हे आंदोलन थांबणार नाही त्या शब्दावर आपण ठाम येत की काल मुंबईत मोर्चा होता त्या मोर्चात जो कायदा पारित झालाय जो राजपत्रित आध्यादेत झालाय त्याची अंमलबजावणी होऊन पहिलं प्रमाणपत्र मिळेपर्यंत अंमलबजावणी होईपर्यंत हे आंदोलन सुरू राहणारी हा पहिला निर्णय झाला दुसरा हे आंदोलन आता कायमस्वरूपी सुरू आहे हे आंदोलन मराठ्यांनी शंभर टक्के जिंकलेले आहे महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा टाइम्स टुडे टी व्ही सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि म